बिग बॉसच्या घरात जसा रोज कल्ला होतोय तसाच सेम आज पीएचडी कुकिंगच्या कढईत झालाय. हे तर थंबनेल आणि टॅगलाईनवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. नमस्कार, मी प्रमिला, पीएचडी कुकिंगमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. पीएचडी कुकिंगमध्ये आज होणार आहे खमंग, चटपटीत, झणझणीत, निराळीच bigboss Dhakka Biryani. अशा आगळ्या वेगळ्या बिर्याणीची टेस्ट घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर यासाठी मी घेत आहे संग्राम मटन, अरबाज चिकन आणि वैभवशाली अंडी. हा आहे सगळा प्रोटीनचा खजाना. या प्रोटीनमुळे तिघं पण आहेत बिग बॉसच्या घरातील बॉडी बिल्डर. पण या प्रोटीनला मसाल्याशिवाय चव नाही. तर चला मग या प्रोटीनमध्ये मिक्स करू तो मसाला ज्याने बिग बॉसच्या घराला झणझणीत आणि ठसकेबाज रूप आणले. तर ही डिश आहे दोन मसाल्यांचं मिश्रण. एक म्हणजे लेडी मसाला आणि दुसरा म्हणजे पॅडी मसाला. लेडी मसाला बनवण्यासाठी मी घेते एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा कसुरी मेथी, अर्ध चक्री फूल, दालचिनीचे दोन तुकडे, तमालपत्र आणि हा वर्षानुवर्षे चालत आलेला झणझणीत घरगुती वर्षा मसाला, ज्याला तुम्ही टाळू शकत नाही, कारण हा आहे आपल्या महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचा अभिमान. आता या बाउलमध्ये आहे आर्या लवंग, जान्हवी मिरे, एकदम तिखट खडे मसाले. तुम्हाला नको असतील तर बिर्याणीतून अलगद बाजूला काढायला एकदम सोपे. आणि ही आहे तेज आणि रंगतदार निक्की लाल मिरची पावडर, दिसायला लाल भडक आणि आकर्षक, पण प्रमाणातच वापरा, जास्त वापराने होऊ शकतो त्रास, कारण एकदा मिक्स झाली बिर्याणीमध्ये तर वेगळी नाही करू शकत, नाहीतर पुन्हा म्हणत बसाल बाई हा काय प्रकार. तर असा तयार झालाय लेडी मसाला, एकदम गरम. याला बॅलन्स करण्यासाठी मी बनवत आहे पॅडी मसाला, एकदम थंड. जसे पॅडी दादा घराचं तापलेलं वातावरण कमी करतात आणि गेममध्ये रंगतदारपणा आणतात, तसाच हा पॅडी मसाला बनवण्यासाठी मी घेते दीडशे ग्रॅम दही, एक चमचा धने पावडर, एक चमचा सहा शहाजिरे, दोन टेबलस्पून कोथिंबीर, दहा बारा पुदिन्याची पाने. हे सगळे गुणाने थंड पदार्थ बिर्याणीची चव वाढवतात. आता हे दोन्ही मसाले एकत्र करून घ्यायचे. त्यावर अर्धा लिंबाचा रस टाकायचा, मग दोन्ही मसाले मिक्स करायचे. एक टेबलस्पून तेल टाकायचं.
चारशे ग्राम कांदा उभा बारीक कापून अशा पद्धतीने तळून घ्यायचा. त्याची कृती या अगोदरच्या चिकन बिर्याणीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर त्यातील निम्मा कांदा मी आता घेते आणि निम्मा थर देण्यासाठी ठेवणार आहे. तर चिकन आणि मटनवर त्यातील निम्मा निम्मा कांदा टाकून घ्यायचा. लेडी मसाला आणि पॅडी मसाल्याचे दोन भाग करून दोन्ही मसाला यावरती टाकायचा. चिकन आणि मटनला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा. मसाला व्यवस्थित लावून झाल्यावर मी हे आता एक तास मॅरिनेशनला ठेवणार आहे. अंडी पण पंधरा मिनिट उकडण्यासाठी ठेवायची. दोनशे ग्रॅम मटन आणि दोनशे ग्रॅम चिकनसाठी मी इथं पाचशे ग्रॅम बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून एक तास जास्तीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचा. आता चिकन मटन मॅरिनेट होत आहे, अंडी बॉईल होत आहेत आणि तांदूळ भिजत आहे. बिग बॉसच्या चमचमीत आणि चंदेरी दुनियेत अस्सल गावरानपणाने खरेपणाचं, माणुसकीचं आणि आपुलकीचं नातं टिकवून ठेवत आहे सूरज. तसंच या बिर्याणीला पण सगळ्यात चटपटीत मसाल्यासोबत गावरान मसाल्याचा तडका बसलाच पाहिजे. त्यासाठी आपण बनवूया सूरज गावरान मसाला. त्यासाठी मी घेत आहे दोन लवंग, दोन मिरे, अर्ध चक्रीफूल, एक चमचा धने, दोन दालचिनीचे तुकडे, जावित्री फूल आणि हे स्टोन फूल, अर्धी मोठी विलायची. आता हे सर्व खडे मसाले बारीक करायचे आणि टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची या सगळ्यांची पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट या पावडरमध्ये मिसळायची. तर हा तयार झाला सूरज गावरान मसाला. मसाले तयार आहेत. आता मटन चिकन मॅरिनेट झाले, फोडणीची तयारी करू. बिग बॉसच्या घरातील तापलेल्या वातावरणाची संधी साधून मऊ मऊ गुळगुळीत बोलून दोन लोक करतात फोडणी देण्याचं काम. म्हणून मी तापलेल्या कढईत घेतले अभिजित तेल आणि डीपी बटर. यामध्ये आता टाकायचा सूरज गावरान मसाला. झापूक झुपूक झापूक झुपूक करत व्यवस्थित परतून घ्यायचा. त्याला तेल सुटायला लागलं की त्यामध्ये टाकायचं संग्राम मटन. मटन शिजायला वेळ लागतो म्हणून आधी ते शिजवायचं. त्याला पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवायचं. झाकण काढून अधूनमधून ते हलवत राहायचं. यावेळी गॅस मात्र लो मीडियम फ्लेमवर ठेवायचा. पंधरा ते वीस मिनिटानंतर त्यामध्ये टाकायचं अर्धा चिकन आणि आणखी पंधरा ते वीस मिनिट लो मीडियम फ्लेमवर शिजवायचं. म्हणजे चिकन मटन दोन्ही पण चांगलं मऊ बनतं.
आता चिकन जेव्हा झाकून ठेवतो त्यावेळी दुसऱ्या गॅसवर एका मोठ्या पातेल्यात जास्तीचं पाणी म्हणजे तीन तांबे पाणी घ्यायचं आणि गॅस फुल ठेवायचा. पाणी गरम झाल्यावर त्यामध्ये तमालपत्र आणि हे सगळे खडे मसाले, लवंग, मिरे, चक्रीफूल, दालचिनी, मोठी विलायची टाकायची. दहा बारा पुदिन्याची पानं, एक टेबलस्पून कोथिंबीर, अर्ध्या लिंबाचा रस आणि नेहमीपेक्षा जास्त म्हणजे दोन चमचे मीठ टाकायचं. अर्धा टेबलस्पून तेल टाकायचं म्हणजे भात मोकळा होतो. आता पाण्याला उकळी येण्याची वाट पाहायची. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तांदूळ टाकायचा. तांदूळ टाकला की पाणी पुन्हा थंड होतं. गॅस फुलच ठेवायचा, बारीक करायचा नाही. तोपर्यंत इकडे चिकनला वीस मिनिट झालेले आहेत. बिग बॉसच्या घरात या ग्रुपमधून त्या ग्रुपमध्ये आणि आपल्या मतावरून सतत वळवळणारा घनश्याम वटाणा मी या चिकनवर टाकते. वैभवशाली अंड्यांची अशी सजावट करते. पाण्याला उकळी फुटल्यावर चार पाच मिनिटांनी तांदूळ अर्धवट शिजतो. बघा, त्याचा असा सहज तुकडा पडतो. यावेळी त्यातील निम्मा भात या कढईमध्ये असा पसरवून घ्यायचा. भाताचा गॅस मात्र फुलच ठेवायचा. व्यवस्थित सगळीकडे एकसारखा जाडसर थर भाताचा व्हायला हवा असा तो कढईमध्ये पसरून घ्यायचा. आता त्यावर पुन्हा पुदिन्याची पानं, कोथिंबीर आणि तळलेला कांदा पसरवायचा. आता तुम्हाला वाटत असेल बिग बॉसच्या घरातील मी कोणाला तरी विसरले, पण तसं अजिबात नाही. कधीतरी तिखट जाणवणाऱ्या आणि वाणीत गोडवा असणाऱ्या kokanheartedgirl अंकितासारखाच आहे हा अंकिता मसाला. तो यावरती असा पसरवून घ्यायचा. तर तो बनवण्यासाठी मी इथं घेतले अर्धा कप कोमट दूध, पाव चमचा सुंठ पावडर, पाव चमचा विलायची पावडर आणि आठ दहा केशर काड्या. या अंकिता मसाल्यामुळे बिर्याणीला आणखी मस्त फ्लेवर येतो. राहिलेला तांदूळ पुढे आणखी पाच मिनिट फुल गॅसवर शिजवायचा आणि पाच मिनिटानंतर सर्व तांदूळ बाजूला काढून कढईत पहिल्यासारखाच पसरवायचा. पुदिना, कोथिंबीर, कांदा, अंकिता मसाला टाकून पुन्हा थर द्यायचा. तुम्ही यासोबतच यावरती दोन चमचे तूप पण टाकू शकता. जसे आठवड्याच्या शेवटी येतात भाऊ, तसाच आपण बिर्याणीला धक्का देऊ. त्यासाठी गॅसवर लोखंडी तवा ठेवायचा, त्यावर कढई ठेवून एका वाटीत फुललेला कोळसा घ्यायचा. कोळशामध्ये दोन चमचे तूप टाकायचं आणि लगेच कढईवर झाकण ठेवायचं. जसं बिग बॉसच्या घरात सर्वांना बंदिस्त करून ठेवलं आहे, अशा पद्धतीने कढईमध्ये पण सर्वांना बंद करायचं. लो फ्लेमवर अर्धा तास गॅस सुरू ठेवायचा.
जसा पुढच्या आठवड्यात दिसतो मग सगळ्यांचाच वेगळा तेवर. धक्क्याने पण एनहान्स होतो बिर्याणीचा फ्लेवर. अतिशय छान सुगंध येतोय. भात पण खूप छान फुललेला आहे. कडेने असा सर्व मोकळा करून घ्यायचा. चिकन आणि मटन पण बघा किती छान मऊ झालेला आहे. आजपर्यंत कुठंच पाहिली नसेल अशी आहे ही आगळी वेगळी खूपच चविष्ट PHD Cooking चॅनलवरील बिर्याणी. सगळ्याच कलाकारांची आहे आपापली कहाणी. चला आता घरोघरी बनवू बिग बॉस धक्का बिर्याणी. तर नक्की बनवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू आणखी आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा, दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.